तर आत्ताच आंघोळ झालेली आहे, केस धुतले आहेत, डबा वगैरे आवरायचं आहे. तर किचनमध्ये जाऊया आणि तेव्हाच आपण बोलूया. काम करत करतच बोलते तुमच्याशी मी. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर सुरुवात करते कामाला. आज सकाळचं थोडंसं, संध्याकाळचं थोडंसं असं रुटीन मी शेअर करेन तुमच्याशी. स्टार्ट करू व्हिडिओ.
आता भाजी फोडणी टाकते. भाजीची तयारी केलेली आहे, म्हणजे मिरची लागणार होती या भाजीसाठी, लसूण वगैरे. आणि ही शेपूची भाजी करणार आहे. तर काय केलेलं, शेपू रात्रीच नीट करून ठेवलेला होता, तो धुवून निथळत ठेवलेला आणि जरासं निथळल्यावर चिरून घेतला आहे. कांदा पण चिरून घेतला, तर कांदा भाजत टाकला आहे मिरची लसूण टाकल्यावर, आणि कांदा भाजून चांगला घेते. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने करतात, मी या पद्धतीने करते भाजी शेपूची. आणि ढेकर वगैरे नाही येत कधी, कारण भरपूर जण म्हणतात की ही भाजी खाल्ली की ढेकर वगैरे येतात, तर नाही. आणि आम्हाला भाकरी करणार आहे, मुलांना डब्याला चपाती करून देणार आहे. तर शेपू आता बारीक चिरून यात टाकलेली आहे भाजी, आणि ही आता त्यामध्ये कांद्यामध्ये छानपैकी परतून घेते. आणि मुलं कशी म्हणजे भाकरी हे होऊन जाते, त्यामुळे सकाळी काय करते त्यांना चपातीच देते, पण आम्हाला मात्र मी भाकरी करणार आहे. तर भाजी छानपैकी परतून, आणि केवढी होती मग अशी किती दिसत होती बघा. तर अशी पालेभाजी म्हणजे सगळ्यांनाच माहीत आहे, पालेभाजी खूप कमी होते, आपण घालू त्याच्या अगदी जवळजवळ पाव भागच ती होते तयार. आपण घालू ज्या प्रमाणात त्याच्या पावभागच तयार होते. आता ही इथे मी मुगडाळ घातलेली आहे, तर मुगडाळ भिजत घातलेली होती, सगळी तयारी करून घेतलेली आहे जेवणाची. मग तयारी करून घेतली कसं होतं, पटपट जेवण होतं. म्हणूनच म्हटलं तुमच्याशी मी की गप्पा मारत मारत आपण जेवण करूया. तर आज आमटीही लगेच करून घेणार आहे. इतर वेळेला कसं करते मी, खूप वेळेला असं शेअर केलं की भाजी केली की नाश्ता करते आणि मग चपाती करून लगेच डबे भरते. पण आज आमटी करणार आहे. चिरून घेतलेलं तेव्हाच म्हटलं टाकून घेऊया, एक 5 मिनटं फोडणीला वेळ लागत नाही, फक्त तयारीलाच वेळ लागतो असं मला वाटतं की तयारी करण्यात वेळ लागतो, फोडण्यांना नाही वेळ लागत की बाबा आमटी भाजीची फोडणी एक 5 मिनटाचं काम असतं. तर इथं मी पातेलं ठेवलेले आणि त्यामध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तर याची मी आता फोडणी करून घेते. आता कांदा आणि लसूण चिरून घेतलेलं ते फोडणी टाकले.
तयारी असली की होतं पटपट, तयारी नसल्यावरच वेळ लागतो, कारण मग एक करायचं, मग नंतर थोड्या वेळाने एक म्हटलं आमटी करूया. काही वेळेला करते आमटी, भात नंतर करते, म्हणजे गरम गरम राहतं म्हणून. आता म्हटलं आज आमटी हातासरशी करून घ्यावी. प्रत्येक वेळेला एकसारखंच रुटीन असेल असं काही नाही, मी खूप वेळेला म्हटलेलं आहे. काही काम असेल, जादाचं काही काम काढायचं असेल तर मी असं आधी करून घेते, म्हणजे नंतर त्या कामाला आपण मोकळं. तर वांग्याची आमटी करते. तर वांग्याची आमटी मी या पद्धतीने करते की कांदा लसूण भाजून घेतला, त्यातच वांगं लगेच टाकून त्यावर लगेच चटणी टाकली, कोल्हापुरी कांदा लसूण चटणी जी मी करते ती, आणि ती जरा वेळ परतून घेतली की लगेच गरम पाणी ओतून घेणार आणि डाळ टाकणार. तर त्याला मी तूर डाळ ठेवलेली आहे, म्हणजे तूर डाळ भिजत घातलेली. भाजीसाठी मूग डाळ घातलेली भिजत, पण वांग्यासाठी मी तूर डाळ घालते भिजत. तर गरम पाणी ज्या प्रमाणात आपल्याला आमटी पाहिजे त्या प्रमाणात मी हे पाणी टाकून घेतलं आणि लगेच तूर डाळ भिजलेली होती ती टाकून घेतली. आता ही चांगली ह्याला उकळी येऊ द्यायची आणि मीठ घालायचे, तर ते मीठ पण घालून घेते. आणि भाजी मी मगाशी त्या बाजूला उतरून ठेवली, तर मध्ये मध्ये बघते ती हलवते, कारण चेक करावं लागतं मध्ये मध्ये. तर मीठ टाकून घेतलं. आता याला छानशी उकळी आली की झाकून ते मस्तपैकी शिजू देणार. आणि अजून चपाती करायची आहे, नाश्ता करायचा आहे. तर आमटीला उकळी आलीच, म्हणूनच मग म्हटलं ह्याच ह्याच्यातून टाकून घेऊया. इतर वेळेला काहीतरी वेळ असेल की कसं करते, चला नंतर आमटी भात आपण शिस्तीत करूया गरमागरम, असं होतं. बाकीची कामं मग आधी करून घेते. तर आज म्हटलं नाही लागलंच, आमटी पण टाकून घ्यावी. तर आता झाकून ठेवली बारीक करून आणि भाजी पण झाली का आता पुन्हा बघते, डबे पण भरायचे आहेत. तर भाजी झालेली आहे. मी यामध्ये कूट टाकला थोडासा शेंगदाण्याचा कूट आणि थोडंसं ओलं खोबरं, कोथिंबीर असं टाकून घेतलं. तर भाजी तयार झाली आहे. आता करून घेते नाश्ता. तर नाश्त्याला काय करते, पोहे करणार आहे. मी बऱ्याच वेळा मोस्टली आमच्यात पोहेच असतात, शिरा उपीट इतरपेक्षा. चपाती कधीतरी करते, म्हणजे चहा चपाती किंवा आमलेट चपाती करते कधीतरी. आता श्रावण महिन्यामुळे आमलेट चपाती काय नाही, पण एखादी उसळ वगैरे असेल तर मग भाजी चपाती पण खातात. चहा चपाती, उपीट, शिरा, पोहे. मग आता परवाच अलीकडं रविवारी हे झालं, डोसे झाले. म्हणजे असं काहीतरी वेगळं मधीच काहीतरी करायचं. तर पोह्याची फोडणी देऊन घेतलेली आहे. त्यात काय आता नेहमीच करते तसंच. आज काय शेंगदाणे वगैरे घातले, सगळं घालून आज मस्तपैकी पोहे करूया.
आणि एका बाजूला ब्लॅक टी उकळतो त्यांचा, कारण सकाळी सकाळी सगळ्यांचीच घाई असते. नाश्ता चहा, त्यांचा चहा वेगळा आणि आमचा चहा म्हणजे रेग्युलर असतो तसा. तर त्यांना त्याबद्दल चहा ठेवला आहे, म्हणजे तेही उठलेत, कारण हर्षदाला सोडायला ते जाणार, त्यामुळे त्यांनाही चहा देऊन घेणार आणि तिलाही नाश्ता चहा देते. अजून चपाती करायची आहे. तर पोहे झाले बघा. तर जरासा पाण्याचा असं हे मारायचा हपका असा, म्हणजे पोह्याचं हे मिळून येतं. तर झाकून ठेवले अगदी थोडा वेळ, म्हणजे एखादी वाफ देऊन घेतली की मस्त होतात पोहे. मी काय ठेवून घेते असं थोडा वेळ, झाकण ठेवून एक थोडा वेळ ठेवायचं. आता झालेत पोहे तयार. तर यात खोबरं घातलं आणि कोथिंबीर घालणार. तर भाजीचं चिरलं तेव्हाच सगळं एकदम चिरून घेतलं मी, भाजी, कांदा, लसूण, खोबरं, कोथिंबीर जे काय होतं ते एका वेळेला सगळं करून घेतलं. वांगी वगैरे, वांगी नंतर चिरली, कांदा हे करेपर्यंत तिथे चिरून घेतली पटकन. पण हे सगळं जे काय बाकीचं ते चिरून घेतलं, कढीपत्ता वगैरे सगळं काढून ठेवलेलं, त्यामुळे मग बरं पडतं फोडणीला. तर पोहे तयार झालेत आणि पोहे त्यांना देणार आणि मी इकडे तोपर्यंत चपात्या करणार, म्हणजे डब्बा तयार होईल. पोहे देऊन घेते आणि चपात्या करून घेते, असं करते. आता पोह्याची डिश एक दोन वेळा तुम्हाला खालीवर झालेली दिसली असेल. तर मी काय केलेलं, पोहे आधी तिला दाखवले तर ती काय करते, कमी दे म्हणते, जरासे भरले आणि त्यात, आणि मग तिला कमी केले तसं दाखवले, ती कढईत थोडेसे काढले तरी पण ती खात नाही तेवढे, सकाळी सकाळी नको म्हणते मला. तर चपाती करून घेते, तिला खायला दिलं, त्यांना चहा दिला, मिस्टरांना चहा दिलं आणि चपाती करून घेते. प्रणवचा डबा काय नंतर असतो, म्हणजे आत्ताच करणार चपाती पण त्याची पण, आणि भाकरी पण लगेच करून घेणार. तर प्रणवला पण लगेच नाश्ता देऊन घेते. आज डबा झाला की म्हणजे आपल्याला एखादं मोठं काम झाल्यासारखं वाटतं. जसं कपडे वगैरे आपले झाले की कसं होतं, कपडे वगैरे धुवून झाले की भांडी घासून झाले की वाटतं ना मोठं काम झालं, तसं हे एक मोठं काम झालं असं वाटतं. आणि झाली चपाती, आता डब्यात भरते आणि देते तिला. तर मी अजून नाश्ता करायचे, मिस्टरही नाश्ता करायचे आहेत, त्या दोघांना तेवढा दिला. मी म्हणून सकाळी चहा घेतलेला, म्हणजे चहा घेतला की मग कामाला एनर्जी येते. आणि आता जरासं पाऊस असल्यामुळे थंड पण वातावरण आहे ना, तर डबा भरून घेतला तिचा. आणि इकडे प्रणव खातोय बघा, आणि ही निघाली आहे कॉलेजला, ते सोडायला निघालेले आहेत मिस्टर तिला. तर असं आमचं जेवण, म्हणजे मी भाकरी केलेली, शेपूची भाजी, वांग्याची आमटी, आणि म्हणजे पाऊस आहे, आणि त्यांनी ताक आणलेलं, ते ताक आणि दही होतं, ते त्यांनी दही खरडा घेतले. तर मी काही नाही, मी फक्त भाजी आणि भाकरी आणि आमटी असंच घेतलं. तर त्यांना ताक हवं होतं. तर हे आहे ते संध्याकाळचं आहे. तर संध्याकाळी तुम्ही म्हणाल की बाबा परवाच दिवशी तर डोसे झाले आणि लगेच कसं काय, तर सांगते काय आलं. अलीकडंच संकष्टी झाली आणि पीठ मी दळून आणलेलं, म्हटलं कधीतरी आंबोळी अशी करता येईल, कारण श्रावण महिना असल्यामुळे कसं होतं, बाकीचं काही नसलं तर असं काही ना काही नाश्ते केले की सगळ्यांनाच बरं पडतं. कारण रोज भाज्या आमटे काय करायचं हाही प्रश्न असतो आपल्यासमोर, खूप मोठा प्रश्न असतो. खाणाऱ्यापेक्षा आपण करणाऱ्याला फार प्रश्न असतो. तर म्हटलं ते पीठ आहेच, तर त्याच्या आंबोळ्या करायच्या, म्हणून मग ते आंबोळ्या संध्याकाळी केलेल्या आहेत. तर सकाळी म्हणून भाजी भाकरी ते तेवढंच मस्तपैकी केलं आणि म्हटलं आंबोळ्या कराव्या. तर ते काय लगेच अशा आंबोळ्या असतात ना, तांदळाचं पीठ ते हे केलेलं, ते एक अर्धा तास भिजवून ठेवलं की 15 मिनटं भिजवून ठेवलं तरी छान त्याच्या आंबोळ्या होतात. त्याला काय आधी तयारी करावी लागत नाही. इडलीची किंवा डोसे असतात, आपण तांदूळवर भिजत घालून त्याला जरासा वेळ लागतो, पण हे कसं भिजत घातलं की लगेच आंबोळी तयार होते. तर म्हटलं पाऊसही आहे, करूया चला. आणि हे पीठ मग आता कसं गणपती येणार हे, पण तेव्हापर्यंत हे पीठ नाही हे होणार. तर तेव्हा पीठ मी तयार करून ठेवलेली आहेत दळपं, पण दळून आणायची आहे. आणि हा आपला हात वगैरे लागतो ना, मग म्हटलं आणि बघायचे जरा तळणीची करायची, उकडीचे गव्हाच्या उकडीचे करायचे का तांदळाच्या उकडीचे करायचे. म्हणजे निवडून ठेवलेलं आहे सगळं, स्वच्छ वगैरे करून ठेवलेलं आहेत सगळं दळपं, फक्त दळून आणायचे आहेत. करून ठेवून आणणार म्हणजे कारण लागणारच गौरीला भाकरी वगैरे ते पण लागणार, त्यामुळे सगळं करून ठेवलेलं आहे, दळून तेवढं आणायचं आहे. पण म्हटलं हे आधीचं आहे पीठ, आता संकष्टी झाली त्याची, तर हेच म्हटलं आपण आंबोळ्या करूया, नंतर मग ते पुन्हा राहणार, कारण आत्ताचं पुन्हा येणार तोपर्यंत दळून आपण आणणार, म्हणून ह्याची काय केल्या आंबोळ्या केल्या. तर ह्या कसं होतं आहे, भाजाव्या लागतात अशा, काही जणं एका बाजूनच त्या बिडाचा वगैरे तवा असला की एका बाजूने हे करतात, तर मी दोन्ही बाजूने ह्या भाजून घेतल्या. आणि आता प्रणव खातोय.
एक नंबर आली चवीला. नादखुळा. पावसात गरम गरम खायला मिळेल ना बास, आणि काय नको मग.
तर संध्याकाळी अशा प्रकारे म्हटलं पीठ राहील त्याचा उपयोग करूया, कारण ते मग राहून जातं आणि ते चांगले आले नसते नंतर आंबोळ्या. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.